देवेंद्र फडणवीस उर्फ महाराष्ट्राचे देवाभाऊ आज अगदी सौम्य शब्दामध्ये, आज अगदी एकही प्रखर शब्द न वापरता अगदी सौम्य शब्दामध्ये काही तुमच्याशी संवाद साधत आहे आणि जो अत्यंत महत्त्वाचा आहे, महाराष्ट्राच्या हिताचा आहे, तुमच्यासुद्धा हिताचा आहे. लक्षात ठेवा, महाराष्ट्राच्या हितापेक्षा सुद्धा तुमच्या हिताचा जास्त आहे आणि खास करून प्रत्येकाने हा व्हिडिओ पाहणं गरजेचं आहे. आणि हा व्हिडिओ जर शक्य झालं तर देवाभाऊला सुद्धा शंभर टक्के पाठवा, इतका हा महत्त्वाचा व्हिडिओ आहे. आणि हा व्हिडिओ पाहिल्यानंतर शंभर टक्के देवाभाऊमध्ये परिवर्तन झाल्याशिवाय राहणार नाही. देवाभाऊ, आपण कितीही जातीयंताच्या जरी बाता मारल्या तरी जात हे वास्तव आहे. जोपर्यंत जाती संपत नाहीत तोपर्यंत जात ही वास्तव आहे. तुम्ही स्वतःला किती जरी पुरोगामी म्हणून प्रेझेंट करत असला, तुम्ही स्वतःला किती जरी स्वतः किती जरी शिवराय, फुले, शाहू, आंबेडकर यांचं नाव जरी घेत असलात तरी सुद्धा तुम्ही आर एस एस या मनुवादी व्यवस्थेचे भाग आहात. नुसते भाग नाहीत, त्याचे प्रमुख आहात. लक्षात ठेवा, त्याचे वाहक आहात. परंतु तुम्ही जरी त्या विचारधारेचे वाहक असलात तरी ज्या वेळेस तुम्ही सत्तेमध्ये आहात, ज्या वेळेस तुम्ही पदावर आहात, ज्या वेळेस तुम्ही राजसत्तेमध्ये आहात त्यावेळेस राजधर्म महत्त्वाचा असायला हवा. लक्षात ठेवा, पदावर बसल्यानंतर, खुर्चीवर बसल्यानंतर सगळ्यात मोठा असतो राजधर्म आणि तो राजधर्म तुम्ही तुमच्या मागच्या टर्ममध्ये सुद्धा गुंडाळून ठेवला होता आणि या टर्ममध्ये सुद्धा तुम्ही गुंडाळून ठेवत आहात. लक्षात ठेवा, मागची पाच वर्षाची टर्म तुम्ही पूर्ण केली, ही टर्म सुद्धा तुमची पूर्ण होणार आहे, कारण तेवढे आमदार तुमच्याकडे आहेत. आणि अजून येणाऱ्या काळामध्ये अजून पाच वर्ष, अजून दहा वर्ष, पंधरा वीस वर्ष म्हटलं तरी तुम्ही मुख्यमंत्री होणार आहात. लक्षात ठेवा, कारण तुमच्याकडे सगळी सूत्र आहेत. मराठा ओबीसी कसं लावायचं, जाती जातीमध्ये कसं लावायचं, कुणाला तिकीट कसं द्यायचं, कुणाला किती पॅकेज द्यायचं, कसे पैसे वाटायचे, सगळं सगळं नियोजन तुमच्याकडे आहे. आता पैसे वाटून कशा पद्धतीने मतदान होतं हे नव्याने सांगण्याची गरज नाही. आता जाऊ द्या, तो विषय नाही. विषय हा आहे की तुम्ही दहा वर्षे, वीस वर्षे, पंचवीस वर्षे जरी मुख्यमंत्री राहिलात, एक रेकॉर्ड करून जरी मुख्यमंत्री राहिलात तरी काळाच्या पुढे तुम्ही नाहीत. लक्षात ठेवा, जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी जे म्हटलं होतं, जगा काळ खाय आम्ही माथा दिला पाय. लक्षात ठेवा, हे वाक्य जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांचं खूप खूप महत्त्वाचं आहे.
आज चारशे वर्षानंतर सुद्धा तुकाराम महाराजांचं नाव का निघतं? कारण त्यांनी काळावर पाय दिला होता आणि तुम्ही या काळाच्या ओघामध्ये नामशेष होणार आहात. अनेक इतिहासामध्ये अनेक राजे महाराजे होऊन गेले, बादशाह होऊन गेले, कोणी विचारत नाही त्यांना. त्या राजा महाराजांनी सत्ता उपभोगली पन्नास पन्नास वर्ष, साठ साठ वर्ष, शंभर शंभर वर्ष, आज त्यांना कुणीही विचारत नाही. आणि तुम्ही जरी ही सत्ता उपभोगून एक ना एक दिवस सगळ्यांना जायचं आहे, तुम्हाला जायचं आहे, मलाही जायचं आहे. आणि त्यानंतर तुमचा जो इतिहास लिहिला जाईल त्यावेळेस तुम्ही किती पैसा कमवला, किती भ्रष्टाचार केला किंवा किती भ्रष्टाचार करणाऱ्यांना तुम्ही अभय दिलं, किती गुन्हेगारांना अभय दिलं, किती आपल्या जवळच्यांना अभय दिलं, यावरून तुमचं मूल्यमापन होणार आहे. इतिहास तुम्हाला कदापिही माफ करणार नाही. देवेंद्र फडणवीस उर्फ देवाभाऊ, तुम्ही वरवर विज्ञाननिष्ठ वाटता, वरवर पुरोगामी वाटता, तुमचा अभ्यास भरपूर आहे, तुमचा लॉचा अभ्यास आहे, तुमचा अर्थशास्त्राचा अभ्यास आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता तुम्हाला राजकारणाचा सुद्धा अभ्यास झालेला आहे. आणि एवढं सगळं होऊन तुम्हाला एक गोष्ट तर लक्षात आली असेल, ज्या पद्धतीने पुराणामध्ये वेदामध्ये लिहिलेलं आहे की ब्रह्मदेवाच्या मुखातून ब्राह्मणाचा जन्म झाला वगैरे वगैरे आणि शूद्राचा जन्म पायातून झाला, कोणाचा बाहूतून झाला, हे सत्य नाही, हे तुम्हाला माहीत आहे. आणि आता विज्ञानाने एवढी प्रगती केलेली आहे, डार्विनचा सिद्धांत आलेला आहे. सिद्धांत म्हणजे काय, ती थिअरी नाही केवळ, सिद्धांत म्हणजे ते वास्तव आहे, सत्य आहे. आणि आता जगभर जेवढ्या डी एन ए टेस्ट झालेल्या आहेत, या डी एन ए टेस्टच्या आधारे, त्याचबरोबर डार्विनच्या सिद्धांताच्या आधारे, विज्ञानाच्या आधारे हे सिद्ध झालेलं आहे की सगळे मानव एकच आहे जगभरातील आणि हे सर्व होमोसेपियन्स आहेत. त्यामुळे कोणी मी ब्राह्मण, मी मराठा, मी धनगर, मी वंजारी, मी बौद्ध वगैरे याला काही सुद्धा अर्थ नाही. आज आपण ज्या समाज व्यवस्थेमध्ये राहतो या समाज व्यवस्थेमध्ये पडलेले हे धर्म आहेत, लक्षात ठेवा. आणि तथागत गौतम बुद्धांचा मार्ग हा धम्माचा मार्ग आहे, तो सर्वश्रेष्ठ मार्ग आहे, तो विचाराचा मार्ग आहे. माणसाने समाज व्यवस्थेमध्ये कसं राहायचं त्याचा हा मार्ग आहे. अगदी असे मार्ग सांगणारे अनेक विचारवंत, अनेक साधू संत होऊन गेले. त्यापैकीच एक जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज. आणि त्या तुकाराम महाराजांचा विचार जर तुम्ही नाही लक्षात ठेवलात तर तुम्हाला काळ माफ करणार नाही, लक्षात ठेवा देवा भाऊ.
तुम्ही ज्या पद्धतीने तुमच्याकडे आज चान्स आहे, एक हाती सत्ता आहे, एक हाती सत्ता कोणालाही भेटत नाही, एक हाती सत्ता आहे, ही जात बीत सोडून टाका आणि पहिल्यांदा सगळ्यात पहिल्यांदा काम काय करा माहिती आहे का? इतिहासाचं शुद्धीकरण करा. तुमच्या त्या बाब्या पुरंदरेचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार काढून घ्या सगळ्यात पहिल्यांदा आणि या कोरटकरला फरफटत पकडून आणा आणि त्याला भर चौकामध्ये लटकवा. आणि तुमचं जेवढं मंत्रिमंडळ आहे, मग त्या मंत्रिमंडळामध्ये मराठा असेल, ओबीसी असेल, दलित असेल, बौद्ध असेल, कोणीही असेल, कोणाचीही गय करू नका. भ्रष्टाचार पूर्णपणे बंद करा. सगळे मंत्री हे जनतेला, लोकाला, देशाला कसं लुटायचं याच्या मागं लागलेले आहेत. मग तो मंत्री कोणत्याही जातीतला असो, त्याला जातीची मर्यादा नाही. या लोकांचा आणि जातीचा काही संबंध नाही. हे लोक जातीचा वापर करतेत कशासाठी? स्वतःच्या स्वार्थासाठी, स्वतःच्या मतदानासाठी, स्वतःच्या बचावासाठी हे लोक जातीचा, समाजाचा वापर करतात, धर्माचा वापर करतात. परंतु ॲक्च्युली या लोकांची कसलीही जात नसते. तुमच्या मंत्रिमंडळातील सगळ्यात लबाड मंत्री कोण असेल तर तो आहे एकनाथ शिंदे. एकीकडे मराठा म्हणून फायदा घ्यायचा आणि दुसरीकडे कोरटकरवर बोलण्याची हिंमत नाही. एकीकडे स्वतःला धर्मवीर म्हणून घ्यायचं आणि त्या धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा अपमान करायचा. एकीकडे स्वतःला हिंदू भूषण म्हणून घ्यायचं आणि त्याच एकनाथ शिंदेच्या घरामध्ये काय आहे माहिती आहे का देवा भाऊ? छत्रपती शिवाजी महाराजांसोबत रामदासाचा फोटो आहे. काय संबंध आहे रामदासाचा आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा? जो खोटा इतिहास आहे तो बंद करा. त्यासाठी इतिहासाचं शुद्धीकरण खूप महत्त्वाचं आहे आणि हे शुद्धीकरण करताना परत तुम्ही तसले आर एस एस वाले इतिहास संशोधक नका लावू. चांगले खऱ्या तटस्थ विचारधारेचे, जसे डॉक्टर आहा साळुंके असतील, नरहर कुरुंदकर असतील. नरहर कुरुंदकर हे ब्राह्मण आहेत, परंतु त्यांच्यावर आमचा विश्वास आहे कारण ते तटस्थ आहेत, असे इतिहासकार. आता आपले ते सावंत आहेत ज्यांना कोरटकरने फोन केला होता, असे सावंत यांच्यासारखे इतिहासकार, असे इतिहासकाराची एक समिती नेमून इतिहासाचं पुनर्लेखन करून आणा. खरा इतिहास संभाजी महाराजांचा, शिवाजी महाराजांचा, आणि जे बदनामी करणारं लिखाण आहे सावरकरच्या पुस्तकामध्ये असेल, गोळवलकरच्या पुस्तकामध्ये असेल, ही नाटकं असतील, हे सगळं लिखाण वगळा त्या पुस्तकातून आणि ती पुस्तकं नव्याने छापा. आणि ज्या पुस्तकामध्ये हे लिखाण आहे ते पुस्तके, ते सगळं साहित्य नष्ट करा.
आणि महाराष्ट्रामध्ये ही जाती जातीमध्ये धर्माधर्मामध्ये भांडणं लावणं बंद करा. किती नाटकी पद्धतीने बोलता तुम्ही. एकनाथ शिंदे असेल, तुमचा तो कोण टिल्ल्या राणे असेल, किती नाटकी पद्धतीने बोलत आहे. कोरटकरचा विषय भरकटवायचा. अबू आझमीला कुणी प्रेझेंट केलं? अबू आझमी जो औरंगजेबाबद्दल बोलला त्याचा आम्ही सुद्धा निषेध केलेला आहे. आम्ही त्याला कोरटकरचाच मावस भाऊ समजतो, परंतु त्याच्या आडून तुम्ही कोरटकरला लपवण्याचं जे पाप करत आहात ते फार भयानक आहे. राहुल सोलापूरकरला लपवण्याचं जे काम करत आहात, कोरटकर पसार आहे तुम्ही म्हणतात, परंतु तुम्ही तो पकडू शकता आणि राहुल सोलापूरकरला तर अगदी सहज पकडू शकता, परंतु तुम्ही त्याला पकडलेलं नाही. राहुल सोलापूरकरने विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा प्रचंड प्रचंड अपमान केलेला आहे. त्यामुळे देवाभाऊ, तुम्ही जर हे बदल केले, तुमच्यामध्ये कशाचा कोणी ब्राह्मण नाही, तुमच्या मनातला जो गैरसमज आहे का मी ब्राह्मण आहे, तुम्ही बोलून दाखवलं मला ब्राह्मण आहे म्हणून टार्गेट केलं जातं, परंतु ब्राह्मण आहे म्हणून तुम्हाला त्याचा फायदा कसा भेटला, त्यामुळे पद कसं भेटलं, आर एस एसचा तुम्हाला कसा फायदा झाला हे मात्र तुम्ही सांगणार नाही. आज संपूर्ण व्यवस्था ब्राह्मणांनी ताब्यात घेतलेली आहे हे मात्र तुम्ही सांगणार नाही. परंतु वैज्ञानिकदृष्ट्या ना तुम्ही ब्राह्मण आहे, ना आम्ही मराठा आहोत, ना कोणी ओबीसी आहे. या सगळ्या गोष्टी अगदी सिंधू संस्कृतीच्या काळामध्ये सुद्धा नव्हत्या. अगदी सिंधू संस्कृतीच्या नंतर या सगळ्या गोष्टी आलेल्या आहेत. त्यामुळे जात हे वास्तव नाही. जातीच्या भानगडीत पडू नका, जातीतून बाहेर या, जाती मानसिकतेतून बाहेर या. आणि एक नाव निघल आज पंडित नेहरू. पंडित नेहरू तुमच्यापेक्षा श्रेष्ठ दर्जाचे ब्राह्मण आहेत. कोणीही ब्राह्मण नाही, पण एक मानायचं झालं तर तुमच्यापेक्षा श्रेष्ठ दर्जाचे ब्राह्मण आहेत. परंतु आम्ही त्यांना का नावं ठेवत नाहीत, आम्ही त्यांना का मानतो? त्यांच्या विचारधारेमुळे. कारण ते खरे समाजवादी होते, खरे संविधानवादी होते, खरे समतावादी होते, टीका सहन करणारे होते, टीकास्त्र सहन करणारे होते, संविधानाचा सन्मान करणारे होते, बाबासाहेबांचा सन्मान करणारे होते, आचरणातून सन्मान करणारे होते. त्यामुळे आम्ही त्यांना मानतो. आणि एक मराठा म्हणून जर आमचं पचत नसेल तर कधीतरी तुमच्याच राजू परुळेकर यांना विचारा नेमकं काय सुरू आहे आणि कसं वागायला हवं. कारण राजू परुळेकर यांनी जात विसर्जन करून खऱ्या अर्थाने ते मानव बनलेले आहेत. त्यामुळे तुम्ही सुद्धा मानव बना आणि त्या पद्धतीने कारभार करा. बघा काळ सुद्धा तुम्हाला लक्षात ठेवतोय का नाही, अन्यथा काळ कोणालाच माफ करत नसतो. जास्त बोलण्यात अर्थ नाही. तुर्तास एवढंच. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.